तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर 365 दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे AC, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही 30 ते 40% डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
हिंदू धर्मात दशक्रिया विधीच्या वेळी पिंडाला कावळा शिवणं हे महत्त्वाचं मानलं जातं. मात्र गेल्या काही दिवसापासून देवळाली प्रवरा येथील खटकळी भागात ज्या ठिकाणी दशक्रिया विधी पार पडतो त्या ठिकाणी पिंडाला कावळा शिवत नसल्याने अनेक दावे हे पुणतांब्याला होत असल्याचे दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे की देवळाली प्रवरा परिसरातील खटकळी जवळ असलेल्या ओढे नाले, त्याचप्रमाणे मोकळ्या जागेत वेस्टेज टाकले जाते. मटन चिकन व्यावसायिक या ठिकाणी वेस्टेज आणून टाकतात. त्याचप्रमाणे घाणीचे साम्राज्यही ठिकठिकाणी पसरले आहे. त्यामुळे देवळालीकरांना आता पुणतांब्याला दशक्रिया विधी करण्याची वेळ आली आहे. आपण बघू शकता की ज्या ठिकाणी ही खटकळी परिसर आहे त्या ठिकाणी परिसरात ओढे नाले आहे. या ओढ्या नाल्यात मटन व चिकन व्यावसायिक मोठ्या प्रमाणात मांस व इतर घाणीचं साम्राज्य, ओला सुका कचरा या ठिकाणी आणून टाकतात. देवळाली नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे सध्या याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. स्वच्छतेचे 3 तेरा हे देवळाली प्रवरा शहरात वाजलेले पाहावयास मिळतात. स्वच्छता विभाग त्याचप्रमाणे मुख्याधिकारी याकडे यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. अनेक ठिकाणी कचरा संकलन करण्यासाठी ज्या घंटागाड्या आहेत त्या येत नसल्यामुळे ठिकठिकाणी जे कचरा कुंडी आहेत त्या फुल झाल्या आहेत. कचरा उचलायलाही स्वच्छता कर्मचारी धजत नसल्याचे पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे जे देवळाली प्रवरातला जो खटकळी भाग आहे त्या ठिकाणी राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा परिसरातील जे मयत व्यक्ती असतील त्यांचे दशक्रिया विधी झाले जातात. परंतु या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून कावळाच हा पिंडाला शिवत नसल्याचं दिसून येत आहे. स्वच्छ शहर व सुंदर शहर म्हणून देवळाली प्रवराची ओळख आहे. मात्र या ठिकाणी अस्वच्छता मोठ्या प्रमाणात पसरली आहे. नव्याने आलेले मुख्याधिकारी हे कॅबिन सोडून बाहेर बाहेर जाताना दिसत नाही अशा नागरिकातून बोललं जात आहे. शहराच्या स्वच्छतेकडे त्यांनी लक्ष दिले पाहिजे असेही जनमानसातून बोलले जात आहे. दरम्यान देवळाली प्रवरातील खटकळी भागात जो दशक्रिया विधी पार पडतो त्या ठिकाणी परिसरात जे ओढे आले आहे त्या ठिकाणी मटण चिकन व्यावसायिक मोठे मांसांचे तुकडे, त्याचप्रमाणे कावळ्यांना नॉनव्हेज खायला मिळत असल्याने दशक्रिया विधीतील भात खायला तयार नाही. परिणामी दशक्रिया विधीसाठी आलेल्या नातेवाईकांना तासन तास ताटकळत बसावं लागत आहे आणि पिंडाला कावळा शिवला नाही तर त्या कुटुंबातील नातेवाईकांना रुखरुख लागत आहे. काहींनी गावात दशक्रिया विधी न करता पुणतांबाकडे गोदावरी नदीचा मार्ग धरला आहे. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की शहर स्वच्छतेकडे पालिकेचं हे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यामुळे मुख्याधिकारी तथा प्रशासनाने या शहर स्वच्छतेकडे लक्ष द्यावे अशीच मागणी देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी शहरवासियांकडून होत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.